घटनेची निर्मिती यावरती आपण मागील वर्षी MPSCला आलेले क्वेश्चन्स किंवा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला, भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? पहिला ऑप्शन आहे, पहिला पर्याय आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर BR Ambedkar, Jawaharlal Nehru, गवा मावळणकर. तर याचं करेक्ट उत्तर आहे गवा मावळणकर. प्रश्न दुसरा, घटना परिषदेचे घटनात्मक सल्लागार किंवा कायदेशीर सल्लागार म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय पहिला N Gopalaswami Ayyangar, sir BN Rao, TT Krishnamachari, N Madhavrao. तर याचं बरोबर उत्तर आहे सर BN राव. प्रश्न तिसरा, जोड्या लावा. संविधान सभा समिती आणि त्याचे अध्यक्ष. सुकाणू समितीचे आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मूलभूत हक्क उपसमितीचे आहेत जे बी कृपलानी आणि केंद्रीय घटना समितीचे आहे जवाहरलाल नेहरू. प्रांतीय घटना समितीचे आहेत सरदार वल्लभभाई पटेल. कोणत्या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रथमच संविधान समितीची मागणी केली? पहिला पर्याय आहे 1937, 1936, 1935, 1934. तर करेक्ट उत्तर आहे डिसेंबर 1934 या पर्यायाचं उत्तर आहे. प्रश्न पाचवा, खालीलपैकी संविधान सभेच्या कोणत्या समितीचे अध्यक्षपद डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भूषविले नाही? पहिला पर्याय आहे सुकाणू समिती, प्रक्रिया विषयक नियम समिती, मूलभूत अधिकार उपसमिती, वित्तीय व स्टाफ समिती. याचं करेक्ट आन्सर आहे मूलभूत अधिकार उपसमिती. यांचे जे अध्यक्ष आहेत ते जे बी कृपलानी आहेत. सुकाणू समिती, प्रक्रिया विषयक नियम समिती आणि वित्तीय व स्टाफ समिती यांचे जे अध्यक्ष आहेत ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत आणि मूलभूत अधिकार उपसमितीचे जे आहेत ते जे बी कृपलानी आहेत.
प्रश्न सहावा, खालीलपैकी अयोग्य कथन ओळखा. हत्ती हे संविधान सभेचे चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले. BN राव हे संविधान सभेचे संवैधानिक सल्लागार म्हणून नियुक्त करण्यात आले. HVR Iyengar हे संविधान सभेमध्ये मुख्य ड्राफ्ट्समॅन होते. प्रेम बिहारी नारायण रायजादा हे भारतीय संविधान यांचे सुंदर हस्ताक्षरकार होते. तर याचं करेक्ट उत्तर आहे HVR Iyengar हे संविधान सभेचे मुख्य ड्राफ्ट्समॅन होते. हे अयोग्य कथन आहे. प्रश्न सातवा, 1946मध्ये संविधान सभेला उद्घाटनाच्या अधिवेशन सत्रात खालीलपैकी कोणत्या देशाने सदिच्छा संदेश पाठवले होते? तर याचं करेक्ट उत्तर आहे USAनी पाठवलं होतं, प्रजासत्ताक चीननेही पाठवलं होतं आणि ऑस्ट्रेलियाने. तर याचं करेक्ट उत्तर आहे अ ब क, पर्याय 4. प्रश्न आठवा, भारतीय संविधान जगातील सर्वाधिक विस्तृत संविधान आहे असे कोणी म्हटले आहे? पर्याय आहे doctor BR Ambedkar, Pandit Jawaharlal Nehru, Sir Ivor Jennings, Sir Henry Maine. तर याचं करेक्ट उत्तर आहे सर आयव्हर जेनिंग यांनी. प्रश्न नववा, जोड्या लावा. संविधान सभा, सुकाणू समिती. सुकाणू समितीचे आहेत राजेंद्र प्रसाद, अधिकार समितीचे आहेत अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, मूलभूत अधिकार उपसमितीचे अध्यक्ष आहेत JB Kripalani, अल्पसंख्याक उपसमितीचे आहेत HC Mukherjee. प्रश्न दहावा, भारताची संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? पर्याय पहिला आहे 1938, दुसरा आहे 1939, तिसरा आहे 1940 आणि चौथा आहे 1942. तर याचं करेक्ट उत्तर आहे 1940. प्रश्न 11वा, भारतीय लोक आपल्या देशाचे प्रशासन किती उत्तम प्रकारे चालू शकतात हे पाहण्यासाठी 1930 ते 1932 या दरम्यान लंडनमध्ये डॅश गोलमेज परिषदा घेण्यात आल्या. पहिला ऑप्शन आहे 2, पहिला आहे 2, दुसरा 4, तिसरा 3 आणि चौथा आहे 5. तर याचं करेक्ट उत्तर आहे 3.
प्रश्न 12वा, 26 नोव्हेंबर 1949 रोजी खालीलपैकी भारतीय संविधानाच्या कोणत्या तरतुदी अंमलात आल्या? पर्याय पहिला आहे नागरिकत्वासंबंधी तरतुदी, निवडणुकासंबंधित तरतुदी, तात्पुरत्या संसदेशी संबंधित तरतुदी, मूलभूत अधिकार. तर याचं करेक्ट आन्सर आहे नागरिकत्वासंबंधी तरतुदी, निवडणुका संबंधित तरतुदी आणि तात्पुरत्या संसदेशी संबंधित तरतुदी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. म्हणजेच अ, ब, क हे बरोबर आहेत. Thank you. असेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.